2025च्या महाकुंभ मेळ्यामध्ये खूप सारे असे बाबा आपल्याला पाहायला मिळतात, पण मात्र त्यातील एक असा बाबा आहे ना की त्याची जगभर चर्चा या ठिकाणी चालू आहे आणि एकंदरीत साता समुद्रापार सुद्धा हा जो काही बाबा आहे तो फेमस झालेला आहे. तर या बाबांनी खास करून इंजिनिअरिंग जी आहे ती सोडून संन्यास घेतला आणि आध्यात्मिक जो काही मार्ग आहे तो या ठिकाणी त्यांनी स्वीकारला. तर हे बाबा कोण आहेत, नक्की यांचं नाव काय आणि त्यांची जी काही पार्श्वभूमी नेमकी काय, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. या इंजिनियर बाबाचं खरं नाव आहे ते अभय सिंग असं आहे. हे बाबा हरियाणाचे मूळ रहिवासी आहेत आणि त्यांनी जसं की आपण IIT बॉम्बेमधनं शिक्षण घेतलं असल्याचा जो काही दावा या ठिकाणी केलेला आहे. महाकुंभमेळा हा उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं होत आहे. या कुंभमेळ्यासाठी जगभरातून भाविक येत आहेत. नागाबाबा, अघोरी, महिला संत, धार्मिक नेते या निमित्तानं प्रयागराजमध्ये एकत्र आलेले आहेत. इथं कोणी भगवान शंकराचं रूप घेऊन आलंय तर कोणी महाकालीच्या वेशामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. त्यात आता महाकुंभ मेळ्यात एका IITian बाबाची जी काही चर्चा आहे ती जोरदार सुरू आहे. त्यांचा असा दावा आहे की त्यांनी मुंबईच्या इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे IIT बॉम्बेमधून त्यांनी इंजिनिअरिंग केलेली आहे. मात्र त्यांनी तो आता जो काही मार्ग आहे तो सोडून आता अध्यात्माचा जो काही मार्ग आहे तो स्वीकारलेला आहे. अध्यात्माच्या मार्गातून शांती मिळते असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी असं सांगितलं. इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर त्याचं जे काही शिक्षण आहे ते पूर्ण केल्यानंतर त्यांचं जे काही कॅम्प सिलेक्शन झालं होतं, त्यानंतर जसं की त्यांना एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती. त्यावेळी त्यांना लाखो रुपयांचा पगार दिला जात होता असं जे काही इंजिनियर बाबा आहेत त्यांचा दावा आहे. नोकरीत त्यांचं मन लागत नव्हतं, त्यामुळं काही दिवसांनी त्यांनी जसं की ती जी काही नोकरी आहे ती सोडली. इंजिनियर बाबांना लहानपणापासूनच फोटोग्राफीचा छंद वगैरे होता. त्यांना जसं की आपण ट्रॅव्हल फोटोग्राफर व्हावं असं त्यांना वाटलं. त्या संदर्भात त्यांना एक कोर्स करायचा होता, त्यासाठी त्यांनी इंजिनिअरिंग सोडली. त्यानंतर फोटोग्राफरचा जो काही कोर्स आहे त्यांनी तो केला. त्यानंतर त्यांच्या विचारसरणीतही या ठिकाणी बदल झाला. काही काळ त्यांनी कोचिंग वगैरे केली, या सगळ्या गोष्टी ते करत राहिले, पण मात्र त्यातही त्यांचं जे काही मन आहे ते लागत नव्हतं. शेवटी त्यांना एक अध्यात्माकडे जसं की वळणाचा जो काही निर्णय किंवा अध्यात्माचा जो काही वेळ आहे त्या ठिकाणी त्यांना लागला. हळूहळू त्यांना अध्यात्माचा जो काही विषयी आदर आणि आवड निर्माण झाली आणि एकंदरीतच त्यांनी जे काही अध्यात्माच्या मार्गावर चालण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला.
अध्यात्मात त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलंय. इंजिनियर बाबांनी आपलं पूर्ण आयुष्य भगवान शंकराला समर्पित केलंय. आपल्याला अध्यात्मात चांगलं वाटत आहे, सर्व काही शिव आहे, सत्य हेच शिव आहे आणि शिव सुंदर आहे असं त्यांनी आपले विचार तयार केलेले आहेत. आणि अशा जे काही विचार आहेत अध्यात्माचे, त्या विचारामध्ये सध्या आपलं आयुष्य जगत आहे. तर त्यांनी असं सुद्धा सांगितलं की आपल्यासाठी हे नवं आयुष्य आहे, यात आपण खुश आहोत. त्यांनी सर्व काही सोडून अध्यात्माला जे काही स्वीकारलंय त्यात आपल्याला आनंद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या कुंभमेळ्यात या इंजिनियर बाबांकडे सर्वांचं लक्ष आहे. ते दर्जेदार इंग्रजी बोलत सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेत आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर एका चांगल्या शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा आयुष्यातील जगणं किंवा आयुष्यातील जगण्याचं जे काही समाधान आहे ते न मिळाल्यामुळं किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये रस न राहिल्यामुळं शेवटी मात्र अध्यात्माच्या मार्गावर चलून किंवा अध्यात्माचा मार्ग स्वीकारून या ठिकाणी या आयआयटी बाबांना आपलं आयुष्य एक बदललेलं आहे आपल्याला असं पाहायला मिळतं. तर एकंदरीतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.